Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लातूर तलाठी एसीबीच्या जाळ्यात, सातबारा उतार्यावर नोंद करण्यासाठी घेतली लाच. लाचखोर तलाठी बापू वामन पवार याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडून कारवाई केली आहे. सदर घटना बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी तहसील परिसरात घडली. सदर घटना अशी की या प्रकरणातील तक्रारदार यांनी त्यांचे वडिलोपार्जित शेत पत्नी व मुलाच्या नावे दुय्यम निबंधक यांच्याकडे दस्त नोंदणी केली होती. त्याची नोंद सातबारा उतार्यावर लावण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे यांच्याकडे दिली होती, परंतु सदरची नोंद मुलाचे नाव चुकल्याने रद्द झाली होती. ती दुरुस्त करून सातबारा उतार्यावर नोंद घेण्यासाठी लोकसेवक बापू पवार यांनी त्यांच्याकडे 1000 रुपये व मंडळ अधिकारी यांच्यासाठी 500 रुपये लाचेची मागणी करून नोंद करण्यासाठी प्रथमतः 1000 रुपये लाच स्वतःसाठी स्वीकारत असता रंगेहात पकडण्यात आले असून आलोसे यांचे विरुद्ध येवला तालुका पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1998चे कलम 7(7)(a) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, येवला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.